नाशिक, अहिल्यानगर या दोन जिल्ह्यामध्ये गुटख्याची मोठ्या प्रमाणावर तस्करी करणाऱ्या कोट्याधीश विंचूरच्या गुटखा माफियांच्या नांदगाव पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहे. हा गुटखा माफिया अतिशय शातीर असून दर चार दिवसांनी कोटीचा गुटखा आणून तरुण वृद्ध लोकांना व्यसनाधीन करत आहे. अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. हा गुटखा माफिया बेळगाव ते विंचूरपर्यंत गुटखा कसा आणतो हे शोधणे गरजेचे आहे. पानटपरी ते होलसेल किराणा दुकान, किरकोळ छोट्या मोठ्या टपरीधारक खुलेआम गुटखा पोच सेवा देणारा हा गुटखा माफिया संबंधित विभागांना आजपर्यंत का दिसला नाही? गुटख्याची वाहतूक करण्यासाठी कधी आयशर गाडी तर कधी पिकअप गाडी असते. काही दिवसापूर्वी विंचूरला पत्रकारांनी आवाज उठवला असता या गुटखा माफियाने महिलांना पुढे करून अनेक प्रकारच्या क्लुप्त्या केल्या होत्या. गुटख्याच्या धंद्यामध्ये महिला राजरोसपणे उभ्या असतात. केवळ वेळ प्रसंगी या महिला तो आवाज उठवील त्याला मारहाण करतात. नांदगाव पोलीस ठाणे हद्दीत एक महिंद्रा बोलेरो पिकअप गाडी क्रमांक एम एच एकोणावीस बी एम झिरो तेवीस ही बेळगाव येथून नांदगावकडे येत असताना अडवण्यात आली. सदर वाहनामध्ये महाराष्ट्र शासनाने प्र प्रतिबंधित केलेला गुटखा साठवून वाहतूक करत असल्याचे आढळून आले. या प्रकरणात एकूण सोळा लाख एकोणचाळीस हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या संदर्भात नांदगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यात निलेश गोपीचंद बोथरा राहणार विंचूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक व महेश रमेश आहेर राहणार विंचूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांच्याविरुद्ध कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.